नमस्कार, मी मनाली काव्यतरंगच्या अगदी नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आहे 10 मे आणि आज आहे अक्षय तृतीयेचा दिवस. तर पहिले तुम्हाला सर्वांना अक्षय तृतीयेच्या अनेक अनेक शुभेच्छा. आज असलेल्या परशुराम जयंतीच्या देखील तुम्हाला सर्वांना अनेक अनेक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात सुख नेहमी अक्षय असं राहू देत, हीच खरं तर माझी तुमच्यासाठीची सदिच्छा आहे. गेल्या काही दिवसांमध्ये मी यूट्यूबचा व्हिडिओ नाही पोस्ट केला, कारण मी खरं तर लग्नसराईमध्ये थोडी व्यस्त होते आणि आज अक्षय तृतीयेच्या निमित्ताने मी व्हिडिओ करते आहे. तर दर व्हिडिओमध्ये आपण कविता ऐकतो. तर आज खरं तर मी विचार करत होते की तुम्हाला कोणती कविता म्हणून दाखवावी आणि तेव्हा डोक्यात असा विचार आला की आपण जेव्हा कवींविषयी बोलतो तर एक अतिशय ज्येष्ठ, अतिशय श्रेष्ठ कवी, ज्यांच्या आधी पण आपण कविता ऐकलेल्या आहेत, पण त्यांनी फक्त कविता नाही तर कविता पण नाही, काव्य ह्या गोष्टीला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं आणि ते म्हणजे खरं तर ग. दि. माडगुळकर. आणि ग. दि. माडगुळकर आणि sudhirphadke यांनी निर्माण केलेलं गीत रामायण हे खरं तर इतकं अजरामर झालं, त्याच्यामुळे रामायण घरोघरी पोहोचलं आणि त्याच्यातली प्रत्येकच गाणी इतकी सुंदर पद्धतीने लिहिली गेलेली आहेत. म्हणजे तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल, जे माझं अतिशय आवडतं गाणं आहे जे गदिमांनी लिहिले आहे आणि sudhirphadke म्हणजे बाबूजींनी ते संगीतबद्ध केलं आहे, स्वये श्री रामप्रभू ऐकती कुशलव रामायण गाती. तर अतिशय सुंदर गाणं, म्हणजे ते गाणं जेव्हा आपण ऐकतो तेव्हा तो प्रसंग आपल्या डोळ्यासमोर येतो, कारण त्याच्यात ते म्हणतात, कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे, पुत्र सांगती चरित पित्याचे, ज्योतीने तेजाची आरती, कुशलव रामायण गाती. आणि ते खूप मोठं असं एक गाणं आहे, पण त्याच्यात ते ऐकताना एक असा प्रसंग आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. आणि गदिमांच्या गीतरामायणातली जी सगळीच गाणी आहेत ती खरं तर अशी आहेत की ते गीतरामायण ऐकताना आपण प्रत्यक्ष त्या रामायणातल्या गोष्टींचा अनुभव घेतो, आपल्याला ते प्रसंग डोळ्यांसमोर उभे राहतात. तर ती खरं तर शब्दांमधली ताकद आहे आणि तितकीच ताकद त्या गाण्यांच्या संगीतामध्ये जे बाबूजींनी संगीतबद्ध केलं. आणि नुकताच खरं तर स्वरगंधर्व sudhirphadke असा चित्रपट चित्रपटगृहांमध्ये आलेला आहे आणि जो मी बघायला जाणारच आहे. तर तुम्हालासुद्धा मी हे सांगू इच्छिते की तुम्हीसुद्धा तो जर का तुम्हाला चित्रपटगृहात जाऊन बघता आला तर नक्की जा. खरं तर कविता आपण नेहमीच ऐकतो, पण कवितेचं जे गीतामध्ये रूपांतर होतं आणि ती गीतं जी लोकांच्या मनात घरं करतात अशा गीत आपल्याला अशी अनेक गाणी खरं तर बाबूजींनी जे संगीतबद्ध केले त्या चित्रपटातून ऐकायला मिळणार आहेत. तर परत एकदा तुम्हाला सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा आपण एक कविता नक्की ऐकूयात. तर तोपर्यंत बाय बाय.